कोण आले रे?
बॅगमध्ये हे आणलं तुला, खाऊ आणलाय हे आणि दुसरं काय तर वस्तू आणलं बघ. तुला काय पाहिजे बाळा?
योगेश कसा डॅडी आलाय तर पळत आला दरवाजा खोलायला.
खोललं बर, खोललं बर. तुला खोललं बर नव्हतं ना रे, त्याच्यामुळे तुला आणलंय.
वापस करून आणा फोल्डेबल.
आणि मग तुला काय पाहिजे? खाऊ पाहिजे का?
हो नमस्कार, कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही खूप छान आणि मजेत असाल. तर मॅगी बनवली, मस्त अशी मॅगी बनवली. खूप कंटाळा आला आज, कपडे वगैरे खूप होते आणि आज एवढे कपडे असताना पण मी मशीनला नाही टाकले, हाताने धुतले, कारण बाहेरचे कपडे असले मी मशीनमध्ये टाकत नाही. तर ते बाहेर गेलेले ना दोन दिवस गावाला, नाशिकला, नाशिकच्या सानूर तालुक्यामध्ये चोंडी गाव आहे ना, तिथे जो हॉस्पिटल आहे ना, सगळ्यांना माहिती आहे, यूट्यूबला फेसबुकला वगैरे त्यांचे व्हिडिओ आहेत. तिथे गेलेले, मग तिथे दोन दिवस लागले त्यांना हॉस्पिटलमध्ये. आमच्या पप्पाला घेऊन गेलेले. टोंगळे, त्यांचे टोंगळे म्हणजे त्यांना चालता येत नाही ना, ते त्यांना घेऊन गेलेले. तर खूप म्हणजे असं बोलता थोडं रिलॅक्स वाटायले म्हणून तर तिकडे गेलेले. मग त्यांच्यासोबतचे कपडे वगैरे भरपूर होते आज. तर जाम असा कंटाळा आलाय. म्हटलं मॅगी करावं, खा आणि झोपावं थोडंसं. माझ्या वडिलांना घेऊन गेलेले, कारण त्यांचे टोंगळे खूप दुखतात, खूप म्हणजे खूप, म्हणजे भरपूर त्यांचा इलाज केला पण काही फरक नाही पडत. तर तिथे गेलेले, सानूर तालुक्यात आहे चोंडी म्हणून गाव आहे, तिथे गेलेले. फेसबुकवर मी बघितलेले त्यांचं, तर म्हटलं एकदा जाऊन बघायला काय, तर गेलेले दोन दिवस लागले. तर ते काय आणलंय रे तुला डॅडी ना?
चष्मा कसा भेटला तुला? अरे चष्मा लावू नको बाळा, ते नंबरचा चष्मा आहे. तुला बोललो ना मी, नंबरचा चष्मा आहे ते.
योगेश दोन दिवस योगेश दोन दिवस झालं वाट बघायला डॅडीची, रोज राहते है ना.
गाडी नाही रे बाळा, तिकडे गाड्या नाही का? तिकडं किती माहिती का दवाखाना हॉस्पिटल. अरे बापरे, नाही ये दाखवतो तुला,
योगेश लय खुश झाला.
दाखव तुला खोलून एक एक वस्तू दाखवू.
काय काय आणलंय डॅडीनं ते बघायचंय. अरे बापरे, वा किती
देखो दूध,
दूध कशाला आणलं? दूध आणले आम्ही.
हे बघ, एक सूर्यफूल, एक हे, एक वाटाणे, एक बॉटल, एक दुसरी, एकदम छोटस
काय आणलं की बाबा एवढं मन लावून? चॉकलेट.
एक नंबर.
अरे बापरे, काय काय आणलं रे डॅडीने?
अरे वा, दोन दोन बढिया एकदम. एक मला हे
आणि मम्माला काय आणलं? हा,
नाही तो विचार ना, पाहिजे का?
मला नाही पाहिजे.
हे पाहिजे का? नाही पाहिजे तर नाही पाहिजे, राहू दे. हे घे, हे मग मला दे सूर्यफूल, याच्यातच आहे. घे सूर्यफूल.
दे, मला आवडतं म्हणून आणलंय.
वाह, व्हेरी गुड. कसं आहे रे?
दे की रे डॅडीला.
एक नंबर आहे.
डॅडीने मोठ्या मोठ्या डेअरी मिल्क घरात आणून ठेवलेल्या, फिनिश केल्या दोन दिवसात, है ना?
हम्म, आता खाऊ दे चॉकलेट. बॉस चालू आहे का योगेश?
आता बॉस संग काय तुमचं?
बॉस पण जाऊन येतो.
आज मी पान लावले, याला किती दिवसात मुळे येतात ते बघूत आपण. बघा, याला किती दिवसात मुळे येतात ते बघूत.